हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, हे आपण जो पॅटर्न घेतलेला आहे म्हणजे बॅक साईड घेतलेली आहे अस्तर आणि blouse पीस कटिंग करून, तर खूप सुंदर अशी ही बॅक नेक आपण डिझाईन बनवणार आहोत. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ही डिझाईन बनवायला शिकवणार आहे. तर पहा, ही डिझाईनचं मेजरमेंट या पद्धतीने आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मोंढा आहे 5.75 इंच आणि घडी आहे 9 इंच. 9मध्ये घडी आहे आपली 9 इंचाची, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता आपण गळा रुंदी घेणार आहोत. गळा रुंदी घेतलेली वरच्या बाजूने 2.25 इंच, खालच्या बाजूने 9.5 इंच गळा उंची, आतल्या बाजूने 2.5 इंचाचा जो घेतलेला आहे तो गळ्याला आकार देण्यासाठी ह्या पद्धतीने आपण गळ्याला आकार देऊन घ्यायचा. म्हणजेच आपण काय करणार आहोत, गळ्याला गोल आकार देऊन घेणार आहोत. गोल आकार आहे परंतु खूप ही डिझाईन आहे ती अशा पद्धतीने आहे, दिसायला खूप अवघड आहे परंतु स्टिचिंगला खूपच सोपी आहे आणि खूप जणांना आवडणारी आहे आणि खूप जण कस्टमरनी माझ्याकडून ही डिझाईन शिवून घेतलेली पण आहे. तर पहा, एक एक इंचाचा मार्जिन करून आपण मेन गळ्याचा मार्जिन, त्यानंतर ह्या पद्धतीने आपण काय करायचं आहे, खालच्या बाजूने स्टिचिंग करायचं आहे. म्हणजेच आपण जी खालची कंबरपट्टी आहे तिथं व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर पहा, स्टिचिंग करून झाल्यानंतर व्यवस्थित स्टिचिंग करून घेऊया आपण. त्या अगोदर आपला blouse पीस हलू नये यासाठी काय करायचं आहे, आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत. पिना लावून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्या जी मार्जिन असते पाव इंचाची, त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, स्टिचिंग करायला सुरुवात करायची आहे. तर पहा, मी पाव पाव इंचाच्या मार्जिनने काय केलं आहे, स्टिचिंग करायला सुरुवात केलेली आहे, हे पाहू शकता. त्यानंतर या पद्धतीने आपण काय करायचं आहे, पुन्हा गळ्याच्या बाजूने पिना लावून घ्यायचा. आपला जो गळा आहे तो परफेक्ट स्टिचिंग व्हायला हवा. या पद्धतीने व्यवस्थित पाव पाव इंचाच्या गळ्याला सुद्धा आपण स्टिचिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूप सोपी डिझाईन आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पहा आणि ही डिझाईन तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने काय केलं आहे, मी चौकोन वगैरे कटिंग करून हे पाहू शकता, ह्या पद्धतीने छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहे. कट्स दिल्यानंतर आतला भाग मी ओपन करून घेतला आणि पुन्हा वरच्या बाजूने दापटीप द्यायला सुरुवात केली. दापटीप दिल्यानंतर पुन्हा आपण काय करूया, गोल गळ्याला सुद्धा व्यवस्थित दापटीप देऊन घ्यायची आहे. अस्तर बाहेरच्या बाजूने निघता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही अस्तर कसं कटिंग केलं ते पाहिलंच आहे. एक आपला मेन जो गळा असतो 2.25 इंच आणि 2.5 इंचाचं खालच्या गळ्याची रुंदी घेतली होती. त्यानंतर पुन्हा एक एक इंचाचं मार्जिन घेऊन आपण व्यवस्थित पॉईंट टाकून घेतले आणि ते कटिंग करून घेतलं. त्याचनंतर हे पाहू, ह्या पद्धतीने आपण आता बाजूचे जे जास्तीचं आहे ते कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने आपला गळ्याचा भाग आहे तो मी डबल फोल्डमध्ये ठेवून घेतला. एक बाजूला मी ह्या पद्धतीने जो बंद बाजू आहे त्या बाजूला काय केलेलं आहे, या पद्धतीने आकार आखून घेतलेला आहे गळ्याचा गोलाकार आकार. त्यानंतर बाहेरच्या बाजूने पुन्हा आपण काय करायचं आहे, आतल्या बाजूने, कारण की आपण हे बाहेरच्या बाजूने घेतलं होतं ते 1-1 इंच की नाही, त्या पद्धतीने मी काय केलं पुन्हा आपल्या आतल्या बाजूने या पद्धतीने 1-1 इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि हेच तुम्हाला ह्या पद्धतीने पण जमू शकतं आणि आतल्या बाजूने ह्या पद्धतीने आकार काढून पुन्हा आपण काय करू शकतो, दुसऱ्या बाजूने सुद्धा आकार काढू शकतो. तर पहा मी काय केलं, दुसऱ्या बाजूने आकार आपला दिसतोय त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने पुन्हा आकार देऊन घेतलेला आहे. हे पहा या पद्धतीने, म्हणजेच आपले काय होणार आहे तर पुन्हा तिसरी स्टेप सांगितलं मी तुम्हाला. या पद्धतीने आपला सिंपल जो आपण बॅक नेक कटिंग केला होता गळ्याचा आकार तो या पद्धतीने घ्यायचा आणि व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा ह्या बाजूने 1-1 इंच आतमध्ये आपण पॉईंट आखून घ्यायचा आहे. मैत्रिणी, हे तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला नसेल किंवा तुमच्या लक्षात आलं नसेल हा गोलाकार आपण कसा कटिंग केला आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. तर पहा मेन गळा आहे आपला, नेहमीच गळा कटिंग करतो त्या पद्धतीने गळा कटिंग करायचा आणि त्यानंतर बाहेरच्या बाजूने 1-1 इंचाचा पॉईंट आखून घ्यायचा. आता मी काय केलं आहे, 3 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती फोल्ड करून पुन्हा या पद्धतीने एक स्टिचिंग करून टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर मला काय करायचं आहे, हे पाहू शकता मी आतली बाजू बाहेरच्या बाजूने ओपन करते, म्हणजे आपली सुईची बाजू blouse पीसची तयार होईल. त्यानंतर मी काय केलं, जे जास्तीचं ह्या पद्धतीने म्हणजे ही अशी पट्टी तयार करून घेतली. आता सुई दोरा घेतला आणि त्याचा सेंटर घेतला पट्टीचा आपला मध्यभागी, ह्या पद्धतीने काय केलं स्टिचिंग करायला सुरुवात केली. म्हणजेच आता मला काय करायचं आहे, इथं छोटं छोटं या पद्धतीने आणि मणी घ्यायचा आणि तो त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने फूल तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण खूप सारे फुलं तयार करून घ्यायचे अगोदरच. तर पहा मी तुम्हाला दाखवते, मी खूप सारे फुलं वगैरे तयार करून ठेवलेले होते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. तर पहा एवढे फुलं वगैरे तयार करून घेतले आणि हा जो गळा आपण आखून घेतलेला आहे पेपरवरती, एक स्टेप बाय स्टेप काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायला सुरुवात करायची.
ह्याच पद्धतीने काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित, स्टेप बाय स्टेप व्यवस्थित. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पण ही डिझाईन खूपच आवडणार आहे. तर पहा आपण जवळजवळ पूर्ण आपला आता गळा थोडासा राहिलेला आहे स्टिचिंग करायचा एक बाजूने. तर मी काय करते, पहिले एक बाजूने ह्या पद्धतीने स्टिचिंग करून घेतले. आणि आपण पहा मी जो 1 इंचाचा पॉईंट घेतला होता की नाही, त्याच्या मध्यपासून हे मण्याची जी लाईन आहे ती एकदम मध्यावर यावी या पद्धतीने स्टिचिंग करून घेतले. आणि आतल्या बाजूने जे जास्तीचं आहे ते मी कटिंग करून घेते या पद्धतीने. याही बाजूने त्याच पद्धतीने काय करायचं, जे जास्तीचं आहे ना ते आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण की आपल्याला तिथे गोट मारायचा आहे. ब्लाऊजला गोट मारतो ना आपण, त्या पद्धतीचे गोटपट्टी तयार करून गोट मारून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण हे बाहेरचे जे आपण पॉईंट आहे आपले 1 इंचाचा बाहेरचा, त्यावर काय करायचं, व्यवस्थित आपण जो गोलाकार आकार तयार करून घेतला होता की नाही त्याच्यावर ह्या पद्धतीने राऊंड स्टिचिंगचा करून घ्यायचा आहे. आणि जे बाहेरच्या बाजूने पण जास्तीचं अंतर आहे की नाही ते पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा ह्या पद्धतीने आपण गळा स्टिचिंग करून घेतला आणि जास्तीचं आहे ते मी कटिंग करून घेतले. त्यानंतर हा जो गळा आहे आपण बॅकनेक तयार करून घेतलेला, हे पहा ह्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे, कारण की आपण आतल्या बाहेरच्या बाजूने मेन गळ्यापेक्षा 1 इंच जास्तीचं कटिंग केलं होतं की नाही, त्यानुसार हे ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित पिना वगैरे लावून आता आपल्याला काय करायचं आहे, स्टिचिंग करायला सुरुवात करायची आहे. हे अशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे मैत्रिणींनो की आपण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला जो ब्लाऊजचा गळा आहे तो कशा पद्धतीने आहे तो पाहून व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं. त्यानंतर मी काय केलं, जे पिना वगैरे होत्या बाजूच्या त्या काय केल्या, काढून घेतल्या. आणि त्यानंतर आतला भाग आहे ना आपला तो काय केला, पुन्हा मी थोडं थोडं साळून घेतलाय आणि आतला जो पेपर आहे ना तो पण मी कटिंग करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, गोट वगैरे मारायचा आहे आपल्या ह्या गळ्यासाठी. तर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला जर समजला नसेल तर लास्टपर्यंत पहा आणि खूप महत्त्वाच्या टिप्स होत्या त्या पण तुम्हाला सांगितल्या कशा पद्धतीने आपण गळा स्टिचिंग करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण अगोदर आता ही गोटपट्टी तयार करून घेऊयात. नेहमी सांगत असते सरळ पट्टीची सुद्धा गोटपट्टी खूप छान अशी रेडी होते. तर मी काय केलं, ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून गोटपट्टी तयार करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपली गोटपट्टी रेडी झालेली आहे. त्यानंतर पुन्हा जे जास्तीची गोटपट्टीचा कापड होतं ते मी काय केलेलं आहे, कटिंग करून घेतलेलं आहे.
हे पाहू शकता. त्यानंतर पुन्हा वरच्या बाजूने आपण ज्या पद्धतीने नेहमी गोट मारत असतो blouse ला त्याच पद्धतीने मी गोट मारायला सुरुवात केलेली आहे. पाव पाव इंचाच्या मार्जिनने व्यवस्थित जसं आपण स्टिचिंग केलेलं आहे त्या पद्धतीने महत्त्वाच्या टिप्स पण मी तुम्हाला सांगितल्या, कारण की जो आकार आहे तो परफेक्ट यायला हवा. आणि मैत्रिणी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आणि त्यानंतर पुन्हा आपण काय करूया, आता छोटे छोटे कट्स दिले होते की नाही, तर आता आपण फोल्ड करूया. फोल्ड करून व्यवस्थित आपण ह्या पद्धतीने आतल्या बाजूने जो गोटपट्टी आहे ती लोटून व्यवस्थितरित्या गोटच्या त्यामध्ये आहे खाच येते की नाही त्यामध्ये आपण स्टिचिंग करून घेऊया. तर पहा ह्या पद्धतीने आपण स्टिचिंग करायला सुरुवात केलेली आहे. मैत्रिणींनो, किती सुंदर असा आपला बॅकनेक रेडी होणार आहे. तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा सांगते, लास्टपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर माझे जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही पाहिले नसतील blouse कटिंगचे स्टिचिंग, तर ते पण जाऊ तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर हे जे आपण लावलेलं होतं ते मी कटिंग म्हणजे का जे आपण पेपर लावलेला होता तो मी काढून घेतलेला आहे. आणि ह्या पद्धतीने काय केलं, आपले जे टक्स आहेत पाठीचे ते देऊन घेतलेले आहे. मैत्रिणी, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सांगते, फिनिशिंग्समध्ये आपले जे बॅक साईड आहे ती रेडी करा. तुम्ही याला लेस पण लावू शकता कडेनी आणि नॉट्स पण लावू शकता. खूप सुंदर आपला बॅक नेक रेडी झालेला आहे. एकदम गोल गळ्यावर सिंपल अशी आपली ही डिझाईन रेडी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.